हाय फ्रेंड्स, नमस्कार, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचे की मी नाव बदललेले आहे आणि त्याचा व्हिडिओही मी टाकलेला आहे. तर माझा नवीन चॅनलचं नाव आहे Sangita's Street Tales. कारण मी माझी लेकरं आहेत म्हणून मी माझ्याच नावावरून मग नंतर चॅनल चालू केला आहे. निवांत पडलेली बघा आमची लेकरं. आणि खरंच आपल्या आसपास असणाऱ्या या मुक्या लेकरांसाठी मदत करा, त्यांची खायची. आज आपण मंदिरात जातो, दानधर्म करतो, खरंच सा मनापासून सांगा की खरं गरज आहे का तिथे करण्याची? खरी गरज तर या लेकरांना आहे, कारण यांना बोलता येत नाही, त्यामुळे यांना सांगता येत नाही. हे बघा कसे झोपले आहेत, एकदम मजेत. राधा, मीरा, राणी, कोणतरी आले बहुतेक दुसरं तिकडनं. इकडं गाई वगैरे सोडतात चारायला, त्यामुळे यांचं काही लक्ष नाही आहे माझ्याकडे सध्या. आवाज दिलेला नाही कळला जॉय तुला? नाही कळला जॉय तुला आवाज दिलेला? जॉय काय एवढ्या वेळ मी काय आवाज देते? कुठे होता तू? चला राणी. खारुताईवरती ओरडतात बघा आता ही. ती काय करते यांना खारुताई, तिथे गेटवरती उड्या मारते आणि हे त्या खारुताईला ओरडतात. कळतं का रे काय कोणावर ओरडायचं ते? दुश्मनावरती ओरडायचं असतं. हो काळू शेठ, सिल्क अँड शाईन बॉय. हो मीराताई काय फुगलेले दिसत आहेत आज. राणी, अगं ती खारुताई काय त्रास देते तुम्हाला? तर बघा खारुताई वरती बसली आहे तिथे. खारुताईला आहे का ह्या खारुताईवरती भुंकताय ते. गेली ती, फक्त शेपटू आहे तिचं.
हां, कशावरती पण भुकतात. हो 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 बाळा, मी देणार आहे अगोदर ह्यांना. यांना द्यायचं का नाही खायला आज? त्रास देतात ना ते तुला? हां, त्रास देतात ना माझ्या काळ्याला? कोण कोण? दंतू कुठे जॉय? दंत घेतो आपला. ओढा ओढी करायची नाही. हां, ए इकडे प्रत्येकाला वेगवेगळं देणार आहे. ओढा ओढी करायची नाही, कळलं? बोल राजा. ब्रुस थांब, त्याला खाऊ देत. हो काळू, यांना देऊ देत ना अगोदर. जॉय हे घे जॉय. दंतू के तू कुठं गेला आपला दंतू? हो काळू देते रे. हे बघा कृष्णा पण आलाय. देते काळू, तुला कशी सोडून मी करणार रे बबडू? तू तर माझा लाडला आहे. हो, कोणाला त्रास नाही देत माझा लाडला. दंतू माझा लाडला आहे बेबी. भूक लागली माझ्या बाबाला. हे घे, खा, पोट भरून खा. जाऊ मी दुसरीकडे पण द्यायचे दुसऱ्यांना बाबा. अगोदर समजलं नाही आई, समजलं नाही वय. होय चाय, काल कुठे गेलेली तू? तू नाही भेटली मला एकदा, फक्त चिनीच मिळालेली काल. चिनी, ए चिनी, काय हां आवाज दिलेला कळत नाहीये, मराठी भाषा कळत नाहीये. हं? इंग्लिशमध्ये सांगायचं का तुम्हाला? सांगायचं इंग्लिशमध्ये. थांबा, चलो बाय. चिनी आणि चाय, चिनी आणि चाय. आजचं हवामान असं आहे, वातावरण ढगाळ, सांगू नाही शकत. दुपारच्या नंतर भरपूर पाऊस येईल, त्यामुळं अलीकडे मी दुपारचीच येते बारा एक दीडच्या दरम्यान, कारण दीड वाजताचा वाजताची ही वेळ आहे आणि हे असं वातावरण आहे.
काळ्या ये इकडे, चल काळ्या. दंतू, किती वेळ झाला तुला आवाज देते बाळा, आणि मग गेल्याच्या नंतर ओरडतो. ह्याला ऐकायला येत नाही बिचाऱ्याला. हे म्हातारा व्हायला लागलेला आहे आता, म्हणजे बारा तेरा वर्षाचा आहे. खूप वेळ झाला मी ह्याला आवाज देते. सॉरी दंतू, देते तुला खायला बबडू. आणि आतून ह्या गेटला लॉक असल्यामुळे त्याला बाहेर येता येत नाही. आता कोणी लॉक लावले माहीत नाही, ब एक कार्यालयवाल्यांनीच लावले. थांब, आता कसं टाकू रे, पेपर पण नाही येते. तू खा एक एक. बाय दंतराज, दंतू बाय. चला, हे गँग लगेच मागं असतेच. चांगलं थंड हवेला झोपले तर काय हिरो मग. चला, किती पाणी आहे. ही काय झोपायची जागा आहे का रे राजा? कशी पोच देते माझी राणी गुडिया. ए चल ये, चला या, चला लवकर. ते जाऊ देत, ते आलेत भांडण करायला, आपण नाही लक्ष द्यायचं त्यांच्याकडे. हां, आपण ओनली खाना खाणे का. चलो ए डॉनी चल. पोपट मोर मोर, पोपट नाही मोर. मागो माई, अरे बापरे मेरी राणी. बघा आता हिने माझ्या पोटावरती पाय ठेवलेत वरती गळ्यामध्ये. काय काय राणी, थांब थांब थांब, जेवायला देते, चल जेवायला देते, बस खाली. चला घ्या खाऊन पटकन, मला जायचे घरी. खा बाळा पटकन, गेले ते. ए डॉन चल, तू काय करतोय आतमध्ये? घर आहे का तुझं तिथे? चल पटकन. काय ओरडायची गरज आहे का? आहे का गरज ओरडायची? चेनू, ओरडायची गरज आहे का? दुसऱ्यांवरती कशाला ओरडायचं? ये लवकर. हे तुला सोडलं का इकडे? सोडलं तुला पिलू? चल या. ये, हे खा इकडे.
ये पटकन, चल ये, चल ये. काळू ये.